धनुरास. धनुराशीच्या जातकांना ह्या आठवड्यात सकारात्मक विचारसरणी, दीर्घदृष्टी आणि आत्मशक्तीचा अनुभव येईल. गुरुच्या प्रभावामुळे ह्या आठवड्यात ज्ञान, धर्म, अध्यात्म, प्रवास आणि नवीन अनुभव यांच्याशी संबंधित गोष्टी घडतील. काही मानसिक गैरसमज दूर होतील. कामकाज, आर्थिक व्यवहार आणि सामाजिक प्रतिष्ठा यामध्ये चांगल्या संधी मिळतील. प्रेम व नातेसंबंधात तुमचा संवाद अधिक प्रभावी होईल. आरोग्याच्या बाबतीत थोडा बदल आवश्यक आहे. हा आठवडा तुम्हाला नवीन प्रेरणा, सुसंधी आणि विचारांची स्पष्टता देणारा ठरेल, पण त्यासाठी तुम्हाला तुमच्या तत्वांशी पारदर्शक असणं गरजेचं आहे. गुरुग्रह नवम स्थानातून अनुकूल दृष्टिकोन देत असल्यामुळे तुमचं वर्तन अधिक सुसंवादी, उदार आणि दूरदृष्टी असलेलं असेल. एखादा जुना विचार अथवा तत्व आज नव्याने पटू शकते. गुरुवारनंतर अचानक एखादा निर्णय घ्यावा लागेल जो भविष्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. उच्च शिक्षण, प्रशिक्षण, धर्म, अध्यात्म ह्यामध्ये काही योजनांची सुरुवात ह्या आठवड्यात होऊ शकते. यात्रेचे योग देखील आहेत. प्रवास मानसिक व आध्यात्मिक दोन्ही दृष्टीने लाभदायक ठरेल. पांडित्य गाठण्याचा, योग्य सल्ला देण्याचा हाच योग्य काळ आहे, पण ह्या बाबतीत अहंकार मात्र बाजूला ठेवलेला बरा. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने धनुराशीच्या जातकांना ह्या आठवड्याची सुरुवात स्थिरपणाने होईल. सरकारी क्षेत्र, शिक्षण, लॉ, धर्म व परदेशाशी संबंधित काम करणाऱ्यांसाठी हा काळ उत्तम असणार आहे. तुमचं ज्ञान इतरांवर प्रभाव टाकेल. एखादी जुनी योजना आज प्रत्यक्षात उतरवण्याची संधी मिळेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या भूमिकेला पाठिंबा देतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन एंगेजमेंट, करार व परदेशी क्लायंट मिळण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या उत्तरार्धात मात्र तुम्ही सतर्क राहा. अति आत्मविश्वासामुळे गोंधळलेल्या परिस्थितीत निर्णय घेऊ नका. दूरदृष्टी ठेवा आणि प्रत्येक व्यवहार व्यवस्थित लिहून ठेवा. आर्थिकदृष्ट्या धनुराशीच्या जातकांना हा आठवडा आर्थिक स्तरावर स्थिरतेची भावना निर्माण करेल. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. परदेशी कामकाजातून पैसा येईल किंवा सल्लागार, गुरुजी, शिक्षण किंवा व्याख्यान क्षेत्रातून तुम्हाला कमाईचे नवीन स्रोत मिळू शकतात. मात्र खर्च देखील विवेकाने करणं गरजेचं आहे. भटकंती, धार्मिक दानशूरपणा, देणगी किंवा पुस्तक ह्यावर खर्च होईल, जो मनाला तुमच्या समाधान देऊन जाईल. पैशाबाबत कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. गुंतवणुकीतून लांब पल्ल्याच्या पर्यायांचा विचार करा, म्हणजेच लाँग टर्म गुंतवणूक करा. आठवड्याच्या उत्तरार्धात आधी एखादी गुंतवलेली रक्कम परत मिळण्याची शक्यता आहे. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये धनुराशीच्या जातकांना प्रेमसंबंधामध्ये संवाद, विचारांची जुळवणूक आणि मानसिक स्तरावर सुसंवाद ह्यावर भर द्यावा लागेल. ज्या व्यक्ती अविवाहित आहेत व विवाह इच्छुक आहे त्यांना एखादी विचारशील, अभ्यासू व्यक्ती आकर्षित करेल. जुने संबंध जुळून येण्याची शक्यता आहे. विवाहित व्यक्तींसाठी गुरुवारनंतरचा काळ अनुकूल आहे. जोडीदाराबरोबर एखादी दीर्घकालीन योजना तयार करू शकता. उदाहरणार्थ घर घेणे किंवा एकत्र काही शिकणे ह्यावर तुमचं एकमत होऊ शकतो. तुमचं मन मोकळं करा आणि त्यांच्या मतालाही महत्त्व द्या. नातेसंबंधात थोडा आध्यात्मिक दृष्टिकोन जोडा.
कौटुंबिक स्तरावर संवाद संपन्न वातावरण राहील. विशेषतः घरातील वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन मिळेल. पितृसंबंधी, धर्मासंबंधी किंवा परंपरा संदर्भात काही नवीन उपक्रम हाती घ्याल. काहींना गुरु किंवा कुलाचार्यांची भेट होईल. भावंडांशी मतभेद असतील तर ते चर्चेने मिटतील. घरात एखाद्या कार्यक्रमाची किंवा आध्यात्मिक उपक्रमाची योजना केलेली राबवाल. यामध्ये तुमचं नेतृत्व महत्त्वाचं ठरेल. मुलांच्या अभ्यासाशी संबंधित निर्णय घेतला जाईल. आरोग्य व मानसिक दृष्टीने हा आठवडा धनुराशीच्या जातकांना गॅस्ट्रिक, यकृताशी संबंधित त्रास किंवा उष्णतेचे परिणाम या आठवड्यात जाणवू शकतात. शारीरिक हालचाल ठेवा. सकाळी चालणं, व्यायाम, योगसाधना तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. मानसिकदृष्ट्या एखाद्या जुन्या संकल्पनेवर अधिक विचार कराल. तिचं नव्याने विश्लेषण देखील कराल. ध्यान, ग्रंथवाचन आणि आध्यात्मिक संवाद तुमचा मानसिक स्तर उंचावेल. तणावापासून दूर राहण्यासाठी मोबाईलपासून स्वतःला दूर ठेवा. धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3 व 9, अशुभ अंक आहे 8 व तटस्थ अंक आहे 5. धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे पिवळा व केशरी, अशुभ रंग आहे राखाडी व शुभवार आहे रविवार व गुरुवार व शुभ दिनांक आहे 7 व 10 जुलै. धनुराशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या गुरुवारी पिवळ्या वस्त्रधारी ब्रह्मचारी किंवा गुरुजी किंवा शिक्षकांना एखाद्या पिवळ्या वस्तूचे जसं की केळं, बेसन, पितांबर ह्याचे दान करा. त्यामुळे गुरुग्रह प्रसन्न होऊन तुमचे जीवन ज्ञान, दृष्टिकोन आणि निर्णयक्षमता वृद्धिंगत होईल.